हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि काल आम्ही मुक्कामी थांबलो होतो इथं आणि हे आले संध्याकाळी 7:30 8ला. मग स्वयंपाक वगैरे केला आणि आज मग औषध मारायचं होतं ना, मग आलो शेतात आवरून बिवरून, औषध वगैरे मारलं. काही मला सीड पण टोचायचे, नाही तर सीड राहिले तिकडे आणि मी आले इकडं, आणते नंतर. काल माझे पाय खूप हे व्हायले, पायाला खूप रॅशेस झाले, त्याच्यामुळं आज मूडच नाही आहे. आणि आरू रात्री 2 पासून उठली, जरसा डोळका लागायला की मम्मी, आता बी आरडायली, दाखवतो मला. <laughs> पाणी मारून घ्यायला लागलो आम्ही. ती आरू बाई तिकडं, आरूच्या पप्पाने औषध मारलं, मारणं झालं त्यांचं, आता गेले. पहिले मोबाईल तिकडं न्यायला होता रामानी पायाला, मग आता आला. ते तिकडे ताई पण खुरपायला. काय बर बर आले मी, थांब. हे वखरा माग बारीक बारीक गवत निघतं ना, ते याचा लागतं. मग श्रुतीला टप आणायला लावला. हे मोठं मोठं जे निघतं ना असं जडासोबतच हे असं असतं मोठं मोठं, ते पूर्ण वेचून घेतो, त्यावेळेस ते कमी होतं. आपलं काम आहे ते उचलणं माल होईपर्यंत, आणि जमिनीचं काम आहे ते तयार करणं फंगल. ते आपण किती पण काढत राहिलो ते येणारच झालं, पण मग जोपर्यंत सरकी कमरात येत नाही तोपर्यंत आपलं कामच आहे ते काढणं. हे बघा, हे दोडका आहे वाटतं की काकडी आहे काय माहिती, दोडकाचे बहुतेक. हा काकडी पण आहे इकून, हा हे काकडी, हा दोडका वाटायला मला, हा दोडका आहे वाटतं. हा लहानपणी लक्षात नाही येत. हा ते पलीकडचंच काकडी वाटतं, हे पण दोडका, कारण इकून खोसलं होतं मी दोडक्याचं. आणि हे टोमॅटो, टोमॅटोला मस्त फ्लॉवरिंग झाली आहे आता. गच्चीवर होते रोपटे आलेले, तर मी इथे आणून खोसले. आणि पालक दाखवते, माकडं आहे ना तोडून नेते पालक. हे बघा पालक छोटा छोटा आहे, बेबी पिनॅच छोटा छोटा आहे अजून. आणि बीटरूट पण टाकलेली आहे, तर मला वाटतं बीटरूटची पौधे हे हे बघा, हे बीटरूटचे इथं इथं इतक्या जागेत आहे ना, वखर जात नाही या खांब्यामुळं.
मग म्हणून म्हटलं इतक्या जाग्यात लावावं. आज मी गवार आणि ते सगळे सीड आणलेले आहे ना, तर 4-5 बिया टोचते गवारच्या. आणि शेपू दाखवत तुम्हाला, शेपू एकदम छोटा छोटा आहे अजून. हा बघा शेपू. तर इथं सगळं गवत झालेलं आहे ना, हा अजिबात हे गवत आहे ना भाज्या येऊ देत नाही, कारण ह्या गवतावर जी आळे किडे असते ना ते हे भाजीला आहे ना खाऊन टाकतात. तर इतकी जागा स्वच्छ करून घेते म्हटलं. आरूबाई यायला लागली, तिथं उभा राहिली. भेंड्याचे तर मागच्या वर्षीचंच बी पडलेलं आहे, तर हे भेंड्याचे राहू दिले मी. म्हणलं 2 जरी झाडं असलं तर कधी मधी भेंड्या नेता येत आहे, म्हणून ते काढल्याच नाही मी, राहू दिले. बाबाचं माझे पप्पा सीडच्याच दुकानावर आहे ना, त्याच्यामुळं ते मला देत असतात सीड कशाचे पण, वाल, गवार, पालक सगळे सीड देतात. मग मी सगळ्यांना वाटून टाकले इथं, कारण मी तर इथं नसते आणि ते काही नेणं पण होत नाही भाजीपाला. कधी आले तर लागतोच बरं माझ्या हाती, पण नसले पण मी तर कोणी घेऊन जातं. जाऊ दे. ममम प्यायचं का? तिकडं ममम आणलं होतं पप्पानी, इकडं कुठं ममम आहे? पप्पानी मममच दिलं नाही तुला अजून का? बाची पाणी प्यायचं तिला, तिच्या पप्पानी आणलं त्या लिंबाखाली तुला डब्बा पाण्याचा, येईल द्यायचं ना पाणी. सांगते आता तिला मी. चला आता खुरपीत लय गवत ते बाई, गवत पाव पाव असं हापच होते मी तर. पण ते वाखरा मागच्या आधी उचलणं मेन आहे, कारण तेच परत शिलकतं आणि तेच उगून येतं असे. <laughs> त्याच्यामुळं मेन ते उचलणं गरजेचं आहे. आणि गवार हे खांब्याच्या जाग्यात वखर जात नाही ना, इतक्या जाग्यातच लावते 4-5 झाडं. चांगलं दाबून आणा. <laughs> हा ना, मला खुरपाला एवढं जमत नाही बरं अजून, नवीन आहे मी खुरपाला. कडी लोक नाही चांगलं. चिल पाणी करून नाही दिलं अजून तुम्ही, पाणीच मागू राहील ती मला कावाची. घेऊन या बरं ते आणता का? तिला कवाची मागायली, मागच हिंडायली पाण्यासाठी. तुम्ही तिला पाजायचं ना पाणी.
पाणी पिली ती पाहिलं. पाणी मारल्यावर खुलूनच दिसतं वावर पण लगे.
हम्म.
अरे आता कधी पाणी कधी आलं ना
नाही ना, ये लय अंडे न याच्यात. हे काय हे बारीक असं असतं ना त्याला <laughs> आमच्या मराठी गावरान भाषेत अंड म्हणते. हे काय किती आहे आता, हे किती मोठं तयार होईल नाही का निघलं वाखरानी तर. तेव्हा समोर बी तासात किती दिसायला.
आरू, इकडे पाय.